लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
SC, ST आणि OBC यांच्या हक्काच्या लढाईसाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचाव यात्रा राज्यभर सुरू असून पाथर्डी शहरातील नाईक चौकामध्ये या यात्रेचं जोरदार स्वागत झालं. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी सर्वांना भाषणातून मार्गदर्शन केलं. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ आणि श्री क्षेत्र भगवानगड येथील संत भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन आंबेडकरांनी घेतलं.
जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला OBCमधनं आरक्षण द्यावं, या संदर्भात राजकीय पक्षाने भूमिका ताबडतोब घेतल्या असत्या तर मला वाटतं समाजाला एक मार्गदर्शन मिळालं असतं आणि समाज विभगला नसता अशी असणारी परिस्थिती आहे. राजकीय पक्षाने निर्णय घेतला नाही म्हणून आपण बघत असाल की या जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे की तो जरांगे पाटील यांना पाठिंबा देतोय आणि दुसरा OBCचा तट आहे की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतोय. राजकीय परिस्थिती लक्षात घेता हे राजकीय भांडण राहिलं तर काही फरक पडत नाही. मतदान होईल त्याच्यामध्ये असणारा तो मत व्यक्त होईल, पण हळूहळू हे असणारं भांडण सामाजिक भांडण व्हायला लागलंय. आम्ही एकमेकाच्या लग्नाला जाणार नाही, एकमेकाच्या दुकानामधनं खरेदी करणार नाही, अमुक करणार नाही, तमुक करणार नाही आणि अशा रीतीच्या असणाऱ्या घटना घडत नाही, पण वल्गना केल्या जातात हे निश्चितपणे आहे. आणि म्हणून परिस्थिती बिघडू नये यासाठी आरक्षणाच्या संदर्भातला असणारा जो आंदोलन आहे त्याची माहिती देणं आणि ज्या ज्या गावामध्ये आम्ही जातोय त्या त्या गावातल्या लोकांना असणारा आवाहन करणं की तुमच्या गावातली परिस्थिती न बिघडून देणं हे तुमच्या हातामध्ये आहे. आरक्षण देणं हे तुमच्या हातामध्ये आहे का?
सरकारच्या हातामध्ये आहे का? आहे. पण सरकारने दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? कोर्टाचा आहे. मग आपण कशाला भांडायचं? आपला अधिकार मत देण्याचा आहे, आपला अधिकार मत देण्याचा आहे. त्याच्यामुळे उद्याचा असणारा उमेदवार समजा मराठा समाजान निर्णय घेतला की आम्ही आमच्याच समाजाला मतदान देऊ, काही फरक पडत नाही. उद्या ओबीसी समाजाने ठरवलं की आम्ही असताना आमच्याच ओबीसीला मतदान देऊ, काही फरक पडत नाही. याचं कारण ज्याला जास्ती मतं मिळाली तोच निवडून येणार आणि तोच येणार येत्या 5 वर्षामध्ये राज्य करणार आहे. ही परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये, बिघडू नये म्हणून आम्ही असणारा आरक्षणाच्या संदर्भातली माहिती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. दुसरं माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आरक्षण हे <clears throat> VP सिंगांनी दिलं, 7 ऑगस्टला दिलं. आमची यात्रा जी आहे तिची सांगता 7 ऑगस्टला होणार आहे, औरंगाबादला होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना सगळं आव्हान देतोय, निमंत्रण देतोय की 7 तारखेला औरंगाबादला मंडल दिवस साजरा झाला पाहिजे आणि जे कोणी आरक्षणाच्या विरोधी आहे त्याला आपलं असं सांगितलं पाहिजे की आरक्षण हे आमच्या विकासाचं साधन आहे आणि आम्ही ते जाऊ देणार नाही, आम्ही त्याच्यासाठी लढत राहू. ही भूमिका आपण असताना त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.
याप्रसंगी किसन चव्हाण, गोकुळ दौंड, ॲडव्होकेट अरुण जाधव, किसन आव्हाड, रेखा ठाकूर, अविनाश मुशीकर, अविनाश बारसकर, कविता मुंडे, उद्धव खाडे यांची उपस्थिती होती. तर पाथर्डी तालुक्याच्या वतीनं गोकुळ दौंड मित्रमंडळाच्या वतीनं दौंड यांनी प्रकाश आंबेडकर यांचा सत्कार केला. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.